स्वप्ना आणि आकाश. चैतन्यगडच्या महाराजा रणजित सिंह यांची एकुलती एक लाडकी मुलगी म्हणजे स्वप्ना. स्वप्ना म्हणजे जणू काही सौंदर्य आणि समृद्धीचं प्रतीक होती. तिचे डोळे एखाद्या हरिणीसारखे मोठे आणि बोलके होते, तर तिचे हास्य म्हणजे वसंत ऋतूतील ताज्या फुलांचा सुगंध. चैतन्यगडमध्ये स्वप्नाला कसलीही कमी नव्हती. उंची शिक्षण, महागडी वस्त्र आणि अनेक नोकर चाकर तिच्या सेवेला तत्पर असायचे. पण स्वप्नाचं मन या भौतिक सुखांपेक्षा खूप वेगळं काहीतरी शोधत होतं. गडाच्या पूर्वेकडील वस्तीत राहणारा आकाश एका गरीब कुटुंबातील मुलगा होता. त्याचे वडील शेतीत मोलमजुरी करायचे आणि आई घरकाम करून कुटुंबाला आधार देत होती. आकाश दिसायला देखणा आणि बोलण्यात मनमिळाऊ होता. त्याची वाणीत एक वेगळीच गोडी होती आणि त्याच्या डोळ्यात एक चमक होती, जी स्वप्नाला पहिल्या भेटीतच आकर्षित करून गेली. स्वप्ना आणि आकाशची पहिली भेट एका मंदिराच्या बाहेर झाली. स्वप्ना आपल्या मैत्रिणींसोबत दर्शनासाठी आली होती आणि आकाश तिथे फुलांची टोपली घेऊन उभा होता. स्वप्नाच्या हातातून चुकून एक फूल खाली पडलं आणि आकाशने ते तत्परतेने उचलून तिला दिलं. त्या एका क्षणात दोघांच्याही मनात एक हळूवार भावना अंकुरली. त्यानंतर त्यांच्या भेटी वाढत गेल्या. कधी नदीच्या किनाऱ्यावर, कधी गावाच्या वेशीवर, तर कधी मंदिराच्या प्रांगणात ते एकमेकांना भेटू लागले. स्वप्नाला आकाशच्या साधेपणात, त्याच्या कष्टाळू वृत्तीत आणि त्याच्या निर्मळ स्वभावात एक वेगळीच ओढ जाणवली. आकाश स्वप्नाच्या बोलण्यातल्या स्पष्टवक्तेपणावर आणि तिच्या मोठ्या मनावर भाळला होता. दोघांनाही त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीत खूप फरक आहे याची जाणीव होती, पण त्यांच्या हृदयातील प्रेम या बंधनांपेक्षा खूप मोठं होतं. स्वप्ना आणि आकाश एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. स्वप्नाला आता गडाच्या ऐशो आरामात मन रमत नव्हतं. तिला आकाशसोबत त्याच्या झोपडीतही शांत आणि आनंदी वाटत होतं. ती तासनतास त्याच्यासोबत शेतात काम करायला शिकली. त्याला त्याच्या कामात मदत करू लागली. आकाशलाही स्वप्नाच्या सहवासात एक नवी ऊर्जा मिळाली होती. त्याला आपल्या गरिबीची लाज वाटत नव्हती, कारण स्वप्नाने त्याला त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली होती. पण म्हणतात ना, प्रेम कधीच सोपं नसतं. स्वप्नाच्या घरच्यांना जेव्हा या प्रेम प्रकरणाची कुणकुण लागली, तेव्हा घरात एकच कल्लोळ उठला. महाराजा रणजित सिंग आपल्या मुलीच्या या निवडीने प्रचंड नाराज झाले. त्यांना हे नातं कोणत्याही परिस्थितीत मान्य नव्हतं. त्यांच्यासाठी हा केवळ दोन व्यक्तींचा विवाह नव्हता, तर त्यांच्या खानदानाचा आणि प्रतिष्ठेचा प्रश्न होता. त्यांनी स्वप्नाला आकाशला विसरून जाण्याचा सक्त हुकूम दिला आणि तिला घरात नजरकैदेत ठेवलं. स्वप्नासाठी हा काळ खूप कठीण होता. एका बाजूला तिचं आपल्या आई-वडिलांवरचं प्रेम होतं, तर दुसरीकडे आकाशशिवाय जगण्याची कल्पनाही तिला सहन होत नव्हती. तिने आपल्या वडिलांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ते आपल्या मतावर ठाम होते. त्यांनी स्वप्नाला अनेक प्रलोभनं दाखवली, मोठ्या घरातील मुलांची मागणी घातली, पण स्वप्नाचं मन तर आकाशच्या चरणी समर्पित झालं होतं. रात्रंदिवस स्वप्नाच्या मनात आकाशचेच विचार घोळत होते. तिच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते.
पण तिच्या हृदयातील प्रेम मात्र तसूभरही कमी झाले नव्हते. तिला खात्री होती की तिचं आणि आकाशचं प्रेम खरं आहे आणि या जगात खऱ्या प्रेमापुढे कोणतीही बंधनं टिकू शकत नाहीत. आकाशला जेव्हा स्वप्नाच्या घरच्यांच्या विरोधाबद्दल कळलं, तेव्हा तो खूप दुःखी झाला. त्याला स्वप्नाच्या अडचणींची जाणीव होती. त्याने अनेकदा स्वप्नाला हे सगळं सोडून देण्याचा विचार केला, पण स्वप्नाच्या डोळ्यातलं प्रेम आणि तिचा निर्धार पाहून त्यालाही एक नवी उमेद मिळाली. त्याने ठरवलं होतं की काहीही झालं तरी तो स्वप्नाची साथ सोडणार नाही. अखेरीस स्वप्नाने एक कठोर निर्णय घेतला. तिने आपल्या घरच्यांच्या विरोधात जाऊन आकाशशी विवाह करण्याचा निर्धार केला. एका रात्री ती घरातून चोरून निघाली आणि आकाशला भेटली. दोघांनीही साधेपणाने मंदिरात जाऊन लग्न केलं. त्यांच्या लग्नाला ना मोठे पाहुणे होते ना शाही थाट, फक्त दोन प्रेमी हृदय आणि त्यांचा एकमेकांवरचा विश्वास होता. जेव्हा महाराजा रणजितसिंहांना या गोष्टीची खबर लागली, तेव्हा ते क्रोधाने लाल झाले. त्यांनी स्वप्नाला आणि आकाशला शोधून आणण्याचे आदेश दिले. पण स्वप्ना आणि आकाश आता एका वेगळ्याच जगात होते, जिथे फक्त प्रेम आणि विश्वास होता. स्वप्ना आणि आकाशने गावातच एका छोट्या घरात आपला संसार थाटला. स्वप्नाला आता गडाच्या सुखसोयींची सवय राहिली नव्हती, पण आकाशच्या प्रेमाच्या आणि त्याच्या मेहनतीच्या साथीने तिला कोणतीही अडचण जाणवली नाही. ती स्वतः शेतात काम करू लागली, घर सांभाळू लागली आणि तिला या साध्या जीवनातही आनंद मिळू लागला. कालांतराने गावकऱ्यांनी स्वप्ना आणि आकाशच्या प्रेमाची आणि त्यांच्या जिद्दीची दखल घेतली. त्यांनी त्यांच्या नात्याचा स्वीकार केला आणि त्यांना समाजात मानाचं स्थान दिलं. महाराजा रणजितसिंहांनाही हळूहळू आपल्या चुकीची जाणीव झाली. आपल्या मुलीच्या प्रेमाची ताकद आणि तिच्या आनंदापुढे त्यांचा मोठेपणा फिका पडला. एका दिवशी ते स्वतः स्वप्नाच्या घरी आले आणि त्यांनी दोघांनाही आशीर्वाद दिला. स्वप्ना आणि आकाशची कथा केवळ एका प्रेमविवाहाची कथा नव्हती, तर ती समाजातल्या जातीभेदाच्या बंधनांना आव्हान देणारी आणि खऱ्या प्रेमाची ताकद दाखवणारी कथा होती. त्यांनी सिद्ध करून दाखवलं की प्रेम कोणत्याही सीमा ओलांडू शकतं आणि जर मनं जुळली तर कोणतीही बंधनं तोडली जाऊ शकतात. त्या दोघांच्या प्रेमाने केवळ दोन कुटुंब नाही, तर एका मोठ्या समाजाला नवी दिशा दिली. प्रेमात किती ताकद असते हे या दोघांनी आपल्या जिद्दीने आणि निस्वार्थ प्रेमाने जगाला दाखवून दिलं. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.